आताची मोठी बातमी, मुंबई आणि नागपूर सोबत 4 न्यायालयांना बॉम्बने उडवण्याची धमकी देण्यात आली आहे. ईमेलद्वारे कोर्टाला बॉम्बने उडवण्याची धमकी देण्यात आली आहे. शहरात पोलिसांची सुरक्षा व्यवस्था कडक. धमकी देणाऱ्या ईमेलचा स्रोत शोधण्यासाठी सायबर पथकाचं काम वेगाने सुरू. महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे बंधूंची युती होण्याचे संकेत. दोन्ही पक्षांमध्ये जागा वाटपाबाबतची चर्चा अंतिम टप्प्यात आली आहे. ठाकरे गटाची शिवसेना 125 जागांवर तर मनसे 90 जागांवर निवडणूक लढवण्याची शक्यता, सूत्रांची माहिती. बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे यांनी दहिसर, बोरिवली, कांदिवली, मालाड आणि मागाठाणे येथील पक्ष कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय आणि 15 जानेवारी रोजी होणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीपूर्वी एकता आणि आक्रमक एकत्रीकरणाचं आवाहन केलंय. माणिकराव कोकाटे यांचे मंत्रिपद धनंजय मुंडे यांना देण्याच्या चर्चा सुरू. मात्र जर असं झालं तर बीडमध्ये जाऊन आमरण उपोषण करू, खासदार सुप्रिया सुळे यांचा इशारा. तुम्ही निवडणुकीत फक्त कमळाची काळजी करा, मग 5 वर्षे आम्ही तुमची काळजी करू, अंबरनाथमधील सभेमध्ये मुख्यमंत्री फडणवीस यांनी केलं भाष्य. माणिकराव कोकाटे यांना अटक करण्यासाठी नाशिकहून पोलीस मुंबईसाठी रवाना. मात्र अचानक तब्येत बिघडल्यामुळे कोकाटे यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू. परिस्थिती अभावी अटक पुढे ढकलण्याची शक्यता. नांदेडच्या धर्माबाद येथे राष्ट्रवादी पक्षाच्या प्रचारसभेत अजितदादा लवकरच या राज्याचे मुख्यमंत्री होतील, राष्ट्रवादी आमदार अमोल मिटकरी यांचं विधान. मुंबईतील भुयारी मेट्रो सेवा अचानक कोलमडली. कफ परेडच्या दिशेने जाणाऱ्या मेट्रोचे दरवाजे बंद झाल्यामुळे मेट्रो सेवा अचानक थांबवण्यात आली. प्रवाशांची मोठी गैरसोय. पुणेकरांना पाणी जपून वापरण्याचे आवाहन. पुण्यात बंड गार्डन पाणी पुरवठा विभागामार्फत देखभाल दुरुस्तीचं काम सुरू आहे. त्यामुळे पुण्यातील काही भागांमध्ये उद्या पाणी पुरवठा बंद राहील. वंदे भारत एक्सप्रेसमध्ये आता महाराष्ट्रीयन जेवण उपलब्ध. रेल्वे मंत्रालयाच्या बैठकीत महत्त्वाचा निर्णय. प्रवासादरम्यान प्रवाशांना चविष्ट जेवणाचा आस्वाद घेता येणार, प्रवाशांना दिलासा. मुंबईतील ओला, उबर आणि रॅपिडो बाईक टॅक्सी सेवा पूर्णपणे बंद होण्याची शक्यता. सुरक्षेच्या उल्लंघनासाठी 36 FIR दाखल करण्यात आलेत आणि परिवहन मंत्र्यांच्या बैठकीनंतर परवाने रद्द होण्याची शक्यता. नालासोपाऱ्यात काल भर दिवसा फ्लॅटमध्ये चोरी. तुळींज रोडवरील महेश पार्क येथील नालंदा अपार्टमेंटमधील एका फ्लॅटमध्ये चोरी झाली आहे. चोरट्यांनी घराचं कुलूप तोडून 6 लाख किमतीचे सोन्याचे दागिने, रोख रक्कम आणि महत्वाची कागदपत्रे पळवून नेली आहेत. सीसीटीव्हीच्या सहाय्याने चोरट्यांचा शोध सुरू आहे. पोलिसांकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा. परदेशी पाहुणे शिकवतायत पुणेकरांना वाहतुकीचे नियम. रक्षक चौकात वाहतूक कोंडीतून मार्ग काढण्यासाठी फुटपाथचा वापर करणाऱ्या दुचाकीस्वारांना परदेशी पर्यटकांनी रोखल्याचं दृश्य समोर दिसत आहे. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. पुणेकरांसाठी आनंदाची बातमी. Pune परिवहन महामंडळ 25 इलेक्ट्रिक डबल डेकर बस घेणार असल्याची माहिती. नवीन वर्षात पुण्याच्या रस्त्यांवर डबल डेकर बस धावताना दिसणार. ग्रामीण भागात बिबट्याची दहशत असल्याच्या घटना समोर येत असताना आता पुण्यातील मुंढवा केशवनगर परिसरातील अल्कॉन लीफ सोसायटीमध्ये बिबट्याचा वावरतानाचा एक व्हिडिओ समोर येतोय. सीसीटीव्ही कॅमेरामध्ये हे दृश्य कैद झालंय. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण.
भारतीय महिला अंध क्रिकेट संघाला क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांनी भेट दिली आहे. T20 विश्वचषक विजयाबद्दल मनापासून त्यांचं अभिनंदन केलंय. शेअर बाजारात घसरण, सेन्सेक्स 150 अंकांनी घसरलाय आणि निफ्टी 25,800च्या खाली आलाय. गुंतवणूकदारांच्या चिंता आता वाढल्या. मुंबईत सोने चांदीच्या किमतीत बदल. 22 कॅरेट सोन्याच्या 10 ग्रॅमचे दर 1,23,600 रुपयांवर पोहोचलाय, तर चांदी प्रति किलोग्रॅम 2,11,000 प्रति किलोग्रॅमवर पोहोचली. वसई विरार MBBV पोलिसांच्या गुन्हे शाखेने एका मोठ्या ड्रग्ज तस्करी प्रकरणात एका नायजेरियन नागरिकाला अटक केली आहे आणि त्याच्या ताब्यातून 56.12 लाख किमतींचे ड्रग्ज जप्त करण्यात आले.